नेवासा तालुक्याचे माजी आमदार शंकरराव गडाख पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीनं 16 जानेवारी रोजी नेवासा तालुक्यामधील जायकवाडी बॅकवॉटर लगतच्या गावामधील वीज पुरवठ्यावरील भारनियमन कमी करावं, तसेच विद्युत पंपाच्या तोडलेल्या वीज जोडण्या पूर्ववत जोडून द्याव्यात याबाबतचं निवेदन तहसीलदार सुधीर पाटील यांना देण्यात आलंय. दखल न घेतल्यास पक्षाच्या वतीनं आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. नेवासा तालुक्यातील जायकवाडी बॅकवॉटरवरील विद्युत पंपाच्या वीज जोडण्या तोडू नये आणि जर तोडल्या असतील तर त्या तात्काळ जोडून द्याव्यात, तसेच भारनियमन वाढवण्याचा आणि विद्युत पंप केवळ 4 तास चालू ठेवण्याचा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असं निवेदन क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीनं आमदार शंकरराव गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी 16 जानेवारी रोजी नेवासा पंचायत समितीच्या आवारामध्ये नेवासा तहसीलदार सुधीर पाटील यांना देण्यात आलाय. यावेळी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय की जायकवाडी बॅकवॉटरवरती असणाऱ्या वैयक्तिक खाजगी उपसा योजनेच्या विद्युत पंपाच्या वीज पुरवठ्यावरील भारनियमन वाढून वीज पुरवठा रोज केवळ 4 तास चालू ठेवण्याचा तसेच काही विद्युत पंपाच्या वीज जोडण्या तोडण्याच्या बाबतीमध्ये गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळानं घेतलेला निर्णय अन्यायकारक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती असंतोष निर्माण झाला आहे. जायकवाडी धरणासाठी नेवासा, शेवगाव, गंगापूर आणि पैठण तालुक्यामधील शेतकऱ्यांनी त्यांच्या कसदार आणि पिकाऊ जमिनी कवडीमोल दरानं देऊन हा सिंचन प्रकल्प होण्यासाठी मोठा त्याग केलाय. गोरगरीब जनतेची राहती घरं पाण्यामध्ये गेली आहेत. शेतकऱ्यांच्या राहिलेल्या जमिनीला सिंचनासाठी अग्रहक्कानं खाजगी आणि वैयक्तिक उपसा योजनेसाठी परवानग्या दिल्या आहेत. जमिनीचं वाटप झाले असल्यामुळे पूर्वीच्या प्रकल्पग्रस्तांचे वारसदार शेतकऱ्यांनीही अशा योजना राबवल्या आहेत. जमिनीचं वाटप झालं असल्यामुळे पूर्वीच्या प्रकल्पग्रस्तांचे वारसदार शेतकऱ्यांनाही अशा योजना राबवल्या आहेत. त्यांच्या वीज जोडण्या करण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. त्यांच्या वीज जोडण्या करण्याचा घेतलेला निर्णय शासनाचा असून तिथल्या शेतकऱ्यांवरती अन्यायकारक ठरणार आहे. यावेळी क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे कार्यकर्ते तसेच सचिव भाऊसाहेब मोटे, मुळा साखर कारखान्याचे चेअरमन नानासाहेब तुवर, उपनगराध्यक्ष नंदकुमार पाटील, नेवासा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कडुबाळ कर्डिले, मुळा साखर कारखान्याचे डायरेक्टर बाळासाहेब पाटील, मुळा साखर कारखान्याचे डायरेक्टर नारायणराव लोखंडे, शिवा गवळी यांच्यासह जायकवाडी बॅकवॉटरवरील शेतकरी मोठ्या संख्येनं इथे उपस्थित होते.
हॅलो, आज या ठिकाणी नेवासा तालुका क्रांतिकारी शेतकरी पक्षाच्या वतीनं आणि माजी आमदार शंकरराव गडाख पाटील यांच्या वतीनं या तालुक्यातील सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते आणि बॅकवॉटरचे लाभधारक आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो. शासनाने बॅकवॉटरसाठी शेतकऱ्यांना 4 तास लाईन आणि परत अशी नोटीस आली का बाबा तुमच्या लाईन पूर्णपणे कट केल्या जातील. परंतु आजची बॅकवॉटरची परिस्थिती अशी का हजारो एकर क्षेत्र हे लागवडीखाली आहे. या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात ऊस उपलब्ध आहे. या ठिकाणी कांदा लोकांनी फार मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे. गहू आज प्रचंड प्रमाणात आहे आणि असे नगदी पिकं या ठिकाणी असताना आज जर शासनाने लाईन 4 तास किंवा पूर्ण बंद केली तर कोट्यावधी रुपयाचं नुकसान हजारो शेतकऱ्यांचं या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आमची शासनाला अशी विनंती की आजची लाईन तुम्ही आज प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं तुम्ही भरून देणार आहात का? तुम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या नुकसानी करू पाहणार आहात का? आणि म्हणून त्या पहिलं प्रश्न आमदार साहेबांच्या वतीनं आम्ही पहिलं असं निवेदन दिलं का आमची लाईन जे रेग्युलर तालुक्यामध्ये चालू आहे त्याच पद्धतीत या ठिकाणी चालू राहावी अशी आमची नम्र विनंती आहे. आणि जर त्या ठिकाणी जर आम्हाला लाईन कमी केली तर इथून पुढच्या काळात शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आम्ही मागे आंदोलन केले आहे. शंकरराव गडाखांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रचंड मोठं आंदोलन या तालुक्यामध्ये उभारणार आहोत अशी पहिल्यांदा ही मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की नेवासा तालुक्यातल्या कोणत्याही शेतकऱ्याला अजून बोंडअळीचे पैसे मिळालेले नाहीत. शासनाचं अत्यंत शिथिल धोरण चालू आहे. जब प्रत्येक शेतकरी चकरा मारतो आणि त्याला सांगितलं जातं की आमचे बिलच तयार नाही, आमचं असंच नाही, आमचं तसंच नाही आणि मोठ्या वल्गना केल्या जातात का बाबा प्रचंड पैसे आले आणि या आत्तापर्यंत शेतकऱ्याला 1 रुपयासुद्धा शेतकऱ्याच्या हातात मिळालेला नाही. तिसरी मागणी आमची अशी आहे की नेवासा तालुका हा मुळा धरणाच्या आणि भंडार धरणाच्या क्षेत्रात प्रचंड प्रमाणात ऊस उपलब्ध असून या ठिकाणी आम्हाला एक रोटेशन निश्चितपणानं अजून झालं पाहिजे अशी आमची विनंती आहे. नाही तर हे जर रोटेशन झालं नाही तर हजारो कोटी रुपयाची नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं होणार आहे. कारण या ठिकाणी आजची परिस्थिती अशी आहे, पाऊस जर झाला तर कमीत कमी 30 लाख टन उत्पादन करणारा हा नेवासा तालुका आहे आणि याचं जर समजा पाणी मिळालं नाही तर हजारो कोटी रुपये या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळ येणार आहे. म्हणून एक रोटेशन मुळा धरणाचं झालं पाहिजे ही आमची मागणी आहे. अशा आमच्या विविध मागण्या आहेत. या ठिकाणी आपण शासनाने या ठिकाणी विचार करावा. त्या अगोदर आम्ही संयमाने या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी या निवेदनाचा स्वीकार केलेला आहे आणि त्यांनी सांगितलं आहे आम्हाला का आम्ही तुमच्या मागण्या शासनाला कळवतो. त्यांनी ह्या निर्णय 4 तासाचा निर्णय लगेच घेतला नाही तर निश्चितपणाने साधारण आमचा क्रांतिकारी पक्षाचा आणि शंकररावजी गडाख पाटलांचा जो निर्णय होईल त्या निर्णयाला शासनाला निश्चितपणानं सामोरं जावं लागणार आहे आणि प्रचंड मोठं आंदोलन या तालुक्यामध्ये आम्ही उभं करणार आहोत. ठिकाणी तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात हुमणी आळी पडलेली आहे. ऊसाच्या संदर्भात ते आम्ही मिटिंग घेतली आणि या ठिकाणी सर्वांना सांगितलं की बुवा हुमणी आळीचा ऊस आपण तोडणार आहोत, परंतु शासनाने मागच्या वेळेला असं केलं की कपाशी लावली आणि कपाशी नांगरून टाकल्यानंतर शासनाने अनुदान जाहीर केलं. आम्ही तसं न करता सर्व शेतकऱ्यांना सांगितलं का तुमच्या हुमणी आळीचे पंचनामे करायला लावा. त्या अनुषंगाने सगळ्या शेतकऱ्यांचे अर्ज हे तहसीलदारकडे जमा केले आणि हुमणी आळी त्या प्रचंड प्रमाणात एका शेतकऱ्याचा जो ठिकाणी 40 टन ऊस बसणार आहे तो ठिकाणी 5 टन बसला आहे, कारण त्याचे पंचनामे आणि आम्ही कारखान्याने केले, म्हणजे त्याही ठिकाणी त्याचं प्रचंड नुकसान झालं. शासनाने त्याही ठिकाणी आम्हाला अनुदान द्यावी अशी ती मागणी आमची शासनाकडे आहे.
आज या ठिकाणी माजी आमदार माननीय शंकररावजी गडाख पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आम्ही सत्याग्रह करून तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आज अचानक शासनाने हुकुमशाही सारखा, म्हणजे जसा आमचा जायकवाडीचा पट्टा आहे त्याच्या शेजारी पलीकडून निजामशाही आहे, मोगलाई जी होती त्या पद्धतीने शासनाने कारभार सुरू केलेला आहे. कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता डायरेक्ट आमची 4 घंटे लाईट केलेली आहे. हा कुठल्याही शासनाच्या नियमात बसत नाही. कलेक्टरचे आदेशसुद्धा मी स्वतः पाहिलेत, त्यामध्ये कुठेही असं नमूद केलेलं नाही का ह्या तारखेपासून तुम्ही लाईन फक्त पाण्याबाबत विचार करावा, पाण्यासाठा कमी आहे असंच शासनाचं परिपत्रक आहे. परंतु ह्या अधिकाऱ्यांनी त्याचा गैरवापर करून सनी आज जे आता त्यांनी हा जो प्रकार केलेला आहे हा प्रकार फक्त आमच्या जायकवाडी एरियात गंगापूर तालुक्यामध्येच, आमच्या नेवासा तालुक्यामध्ये सुरू झालेला आहे बेलपिंपळगाव गटामध्ये, परंतु गंगापूर तालुक्यामध्ये हा प्रकार नाही आहे. आजही त्यांची 8 घंटे लाईट आहे. असू द्यावी बिचाऱ्यांची, त्यांच्या आमच्याबरोबर नुकसान व्हावी आमची अशी इच्छा नाही. कुठल्याही परिस्थितीत तुम्ही शासनाचे निर्णय राबवा, परंतु सर्व कारखान्याचे, आमचा मुळा कारखानाच नाही, संपूर्ण ज्या आपल्या एरियातले जेवढे कारखाने आहेत ते कारखाने जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीत 1 मिनिटसुद्धा आमचा लाईटचा टाईम करून कृपया कमी करू नका. 8 घंटेच लाईट राहू द्या.
शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.